देवाचं आहे काय? वाटतं तसंच.
हो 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 बाप.
अहो, हे साप लय वेळा बघितलं तिकडं आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. खूप म्हणजे खूपच मोठा नाग आहे म्हणतात ते, फार 4-5 जण लागतील एवढा मोठा नाग आहे असं आपल्याला दादांनी फोन केला होता. आता खरंच एवढा मोठा नाग की एवढा मोठा असेल तर मला पण बघायचंय, बघूया.
एवढा झाड आहे.
हा
या या, चला लवकर या.
आलो आलो आलो, थांबा, स्टिक वगैरे घेऊ द्या.
नाही नाही, स्टिक तर घ्याच, पण तुम्हाला दाखवतो ना आधी आहे का नाही.
हा आले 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 आले, एकच मिनिट द्या फक्त.
पाहायचं का तुम्हाला video?
नाही मला साप दाखवा, दिसतोय का आता?
हा दिसतोय ना.
हा मग कशाला video दाखवता, सापच दाखव ना.
ह्या का इथे ह्या होल मध्ये ते इकडे पुढे ते होल नाही का दिसतं मध्ये?
वो पाणी मध्ये.
ते मध्ये बघा पन्नी, त्याच्या खाली बसलाय.
हा
आता वर येतो
तुम्हाला ना इथनं खाली जावं लागेल
अच्छा, म्हणजे
तो,
मॅडम.
आता दिसत नाहीये.
नाही आहे तिथं.
दिसतोय की, पण पन्नीच्या खाली बसलाय. तुम्हाला खालून यावं लागेल मॅडम.
थोडा लकडी बता रे.
आम्ही उचलीत होतो कामगार,
अच्छा.
नाही नाही,
तेव्हा आलाय.
हा का बघा, हा का बघा, दिसतो बघा.
रुको भैया रुको. दिसला का?
दिसला ना.
नाही नाही मॅडम, इकडे
इकडे जमीन आहे ना.
हा, इथनं तुम्हाला जाता येईल, इथनं उतरता येईल,
हा
नाही इकडनं नाही, पर इकडनं उतरा ना, असं इकडनं.
तिकडून पण येईल उतर.
तू बाजूला. तो रस्ताच होता, पण ह्यांनी प्लॅस्टिक टाकलं त्याच्यावर.
दुसरा असेल तर. <laughs>
नाही नाही, एकच आहे इथं. 10 दिवस झाले लोक काम करतात कंटिन्यू. तुम्ही एकटे पकडणार का दुसरं कोणी अजून?
एक सपोर्टला कोणीतरी जावा.
सपोर्टला जा ना साहेब कोणतरी. तू नाही.
ए बाबा, तू पहिले से बहुत उंगली कर रहा है, तेरे को पकड़ेगा.
हो हो, दिसला हो हो
हा दिसला दिसला, मला दिसला हो.
हो हो, केवढा आहे बघ.
आहे आहे
ए दादा, तू पण नको जाऊ, लय मोठा आहे का?
आहे.
अरे
हल्लं वाटतं काहीतरी.
तुम्ही गेलो का दादा?
हा लयच मोठा आहे, बरोबर बोलले तुम्ही. त्याचं तोंड नेमकं माझ्या साईडला आहे.
काय नाही दादा,
कात आली अंगावर, तुम्ही बरोबर बोलले, कात आली अंगावर त्याच्या.
अहो मला माहिती आहे, हातात टाकला तुम्हाला.
अरे बाप, हो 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 हो, कात आली खूप खूप कसा.
वास नका काढू लय आता साहेब.
थांबा दादा, आमचं काम आहे, थांबा, आमचं काम आम्ही करतो, तुम्ही शांत तसा थांबा.
Okay, thank you thank you thank you. ए, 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 तुमच्या आईला येड्या कर तुम्ही.
ए थांबा का.
नंतर दाखव तुम्हाला सगळ्यांना. ए बाबा, ते एक बाईट मध्ये डायरेक्ट बघा. हो तिकडे, हो तिकडे, हो तिकडे.
बॅग बिग त्याला काय टाकायला?
नाही, सगळं करता नंतर. हे आणू द्या, वर आणू द्या.
तुम्ही सगळ्यांनी फक्त शांत राहा, एवढंच माझ्यासाठी करा.
ए
एक काम करा, सगळे ना डांबरेवरती आहे, कॉन्क्रीट वरती आहे.
या चला, पकडला इकडे.
सगळे कॉन्क्रीट वरती आहे, भैया.
वरती नको यायला.
देवाचं आहे काय वाटतंय तसंच.
अहो, हे साप लय बघितलं तिकडं आम्ही.
हो हो हो, बापरे लय वजन याला.
हा, तिकडं ते दाखवते, तळ्याच्या मागे असते, तळ्याच्या कडेला.
लय जुना आहे हो, मोठा आहे, मला पण असं वाटतंय.
थांब राजा थांब.
सगळं सांगतात ते आपल्याला.
अरे काय नाही काय नाही बाबा.
काय रे आधी?
तर हातातून सटकतो मित्रांनो, कारण ओला झालेला आहे तो, त्यामुळं मी थोडंसं हळूवारपणेच त्याला वर नेणार आहे. कारण थोडंसं आधी काय करते, व्यवस्थितरित्या ग्रीप भेटेन असं पकडते. डोळे पूर्ण कात आले त्यामुळे तो चिडलेला आहे. ज्यावेळेस सापांच्या अंगावर कात येते ना, ते खूप असे जास्त चिडतात, त्यांना काही दिसत नाही पुढचं. आत्ता त्याला खूप अंधुक अंधुक दिसते खरं सांगायचं म्हटलं तर, त्यामुळे तो एवढा ॲग्रेसिव्ह आहे. आपण काय करू, सपाटीला नेऊ. तुम्हाला असं वाटेल कचऱ्यात आहे, मी कचऱ्यामध्ये पकडलाय, तर ते तुम्हाला बाकीची नंतर माहिती देते मी इथे का पकडला काय. आधी त्याला वर नेते, आपण पॅक करू. मला जागा द्या.
2.5 3 4 5 किलो असेल. हा, आरामशीर.
वजन लय त्याला.
8 5 6 किलो, 5 4 4 किलो असेल नक्की. बरं झालं तुम्हाला बोलवलं मी, नाही तर म्हणलं जाईन सकाळपर्यंत निघून. Enough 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 enough.
हो हो हो, वजन फार आहे. इथं सोडते जरा एक मिनिट, हाताला कळ बसले. हो राजा, हो
लईच मोठा जबडा आहे याचा. तात ते इथंच निघायचं नाही तर डायरेक्ट पडतो डबा. नाही तर पोत आणू. हा, पोत पण आहे.
बसतोय, पण काळजीपूर्वक भरावं लागतं, घाई करून चालत नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. ते काय रिक्स काय थोडे आहे का ते?
हे बरणीमध्ये शक्यतो आम्ही नाहीच भरत, पिशव्या असतात. पण म्हणलं पिशव्या धुतल्या आज मी, आणि आज पावसामुळे त्या नेमक्या वाळल्याच नाहीत, वरल्याच आहेत. वरल्या पिशवीत मग भरल्यावर त्यांना श्वास नाही घेता येत ना, कधी कधी मग वेळेला चालून जातं.
त्याला होल पडावं लागेल ना काय ते.
पाडणार ना होल पण श्वास घेण्यासाठी तर.
कसं आहे सेट?
तर मित्रांनो, नागोबाला आपण व्यवस्थित एकदा पॅक केलंय. विषारी साप होता, खरंच खूप मोठा होता. दादा बोललेच होते मोठा आहे, पण आज आपल्या पिशव्या सगळ्या धुवायला आहेत आणि त्या ओल्या असल्यामुळं मला ती काही मी सोबत ठेवली नाही. आणि नाविलाजाने कॉल डायरेक्टच आला, आम्ही तसंच आलो. दादांनी खूप गडबडच केली आम्हाला. पण आता तुम्हाला असं वाटेल की हा एरिया असा आहे की ते सगळा कचरा आहे, आजूबाजूला सगळा मोकळा परिसर आहे, आहेत काही लोकवस्ती आजूबाजूला.
घर आहेत ना.
पण तुम्हाला असं वाटेल की इथे का पकडलं, तर त्याचं रिझन तुम्हाला दादाच सांगतील.
नमस्ते, मी दत्ता आबा हरगुडे, माजी सरपंच केसनंद. आज या ठिकाणी नीताताईंना फोन केला. आमचा हा कचऱ्याचा प्रकल्प आहे केसनंद ग्रामपंचायतचा. या ठिकाणी केसनंद गावातील संपूर्ण कचरा या ठिकाणी येतो, या ठिकाणी रिसायकल केला जातो आणि जे जळण्यामुळं किंवा गाडण्यामुळं पोल्युशन होतं त्याच्यापासून वाचवण्यासाठी केसनंद ग्रामपंचायतने हा उपक्रम केला आहे. या ठिकाणी येत असलेला कचरा खाण्यासाठी उंदीर घुशी भरपूर येतात, त्यामध्ये त्यांचा माकड हे असले नागोबा पण येतात. आमचे लोक या ठिकाणी काम करतात. नीताताईंचं मनापासून आभार आहे सर्व टीमचं की ती ज्या ज्या वेळेस फोन करतात त्या त्यावेळेस येतात. आणि असे विषारी सर्प
आता हा साप कसा दिसला दादा? कामगार तुमचे काम करत होते म्हटलं ते.
हे काम प्लॅस्टिकच्या पन्न्या हटवताना त्यांना तो दिसला, त्यांनी मला फोन केला आणि मी तुम्हाला फोन केला की या लगेच. आणि आजपर्यंत सर्व सर्पमित्र आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की ते अशा वन्य प्राण्यांना जे की बाकीची माणसं मारत्यान, आमचे कामगार पण म्हणत होते मारू का, पण म्हटलं नका मारू, त्या आपले एक्सपर्ट टीम आहे ती येईल आणि ती घेऊन जाईल.
हा.
अशा जवळपास आमच्या परिसरातून आम्ही ह्यांना बोलवत असतो, ह्या येतात, यांची टीम येते. धन्यवाद आणि खूप चांगलं काम करतात. आणि हा मोठा आहे, साधारण मोठा नाग आहे, ह्याला सुरक्षित ठिकाणी सोडा हीच विनंती तुम्हाला.
<laughs> हो हो, नक्की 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 नक्की. याला आम्ही नक्की सुरक्षित ठिकाणी सोडू, जिथे याच्यापासून लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि ना लोकांपासून याला त्रास होईल. इथे कामगार यांचे काम करतात, त्यांना सगळ्यांना विनंती राहील की काळजीपूर्वक काम करा.
हे सगळे आहेत का?
तुम्हाला व्यवस्थित इथे लक्ष ठेवून काम करायचंय. पायामध्ये चप्पल, तुम्ही डायरेक्ट कचऱ्यात घुसताल.
ठीक आहे, ठीक.
एखादा साप इथे बसलेला असेल शिकारीच्या शोधात, तुमच्या पायाला वगैरे चावला, तुम्हाला ते समजणार पण नाही.
बुट घालून जावं लागेल.
काही काही साप असे आहेत ज्यांचे दात खूप छोटे असतात, तुम्हाला असं वाटेल काहीतरी काचेची बरणी वगैरे वर खडली आणि ते लक्षात येत नाही. तर तुम्ही पण मित्रांनो काळजी घ्या, घराच्या आसपास अडचण ठेवू नका. आणि तुम्हाला दादांनी सांगितलेच आपण इथे का पकडलं, आता इथून पुढे हे कामगार व्यवस्थित काम करतील इथे. आणि दादांचा प्रकल्पही मलाही फार आवडला, I hope तुम्हालाही आवडला असेल. आणि हा रेस्क्यू कसा वाटला नक्की सांगा. खरंच खूप मोठा नाग होता. धन्यवाद.